पत्नीचं मंगळसूत्र, घरातील भांडी विकून गरीब मुलांसाठी शिक्षणाची दारं उघडली. त्यातून उभी राहिलेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शिक्षण चळवळीचे शिल्पकार कर्मवीर भाऊराव पाटील. 1900च्या दशकात सुरुवातीला शेतकरी, मजूर व वंचित कुटुंबापर्यंत शाळा पोहोचत नव्हत्या. फी, गणवेश, पुस्तकं तर दूरच, दोन वेळच्या जेवणासाठी मुलं संघर्ष करत होती. 1887मध्ये सांगली जिल्ह्यातील कुंभोज गावात जन्मलेल्या भाऊराव पाटील यांनी पाहिलं की हुशार मुलंही गरजेपोटी शिक्षण सोडून देतात. महात्मा फुले व शाहू महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी ठरवलं, व्यवस्था शिकवणार नसेल तर मी शिकवीन. त्यांच्याकडे स्वतःची काही संपत्ती नव्हती. घरातील भांडी, कपडे, शेतीची साधनं विकून भाऊरावांनी गरीब विद्यार्थ्यांसाठी पुस्तकं, जेवण व वसतिगृहाची सोय केली. आता पुढच्या मोठ्या पावलाची वेळ आली होती. 1919मध्ये साताऱ्यातील काळेगावातील एका झोपडीतून त्यांनी शेतकरी, मजूर आणि गरिबांच्या मुलांसाठी रयत शिक्षण संस्था सुरू केली. ही केवळ पाठ्यपुस्तकांची शाळा नव्हती, तर समानता, स्वाभिमान आणि समाजसुधारणेची प्रयोगशाळा होती. त्यांनी मुलांना स्वावलंबी बनवण्यासाठी कमवा व शिका, earn and learn model तयार केलं. या अंतर्गत विद्यार्थी वसतिगृह, शेत किंवा कार्यशाळेत काम करून आपल्या शिक्षणाचा खर्च स्वतः भागवत असत. एका झोपडीतून सुरू झालेली रयत शिक्षण संस्था हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. आज या संस्थेखाली लाखो ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत असून शेकडो शाळा, महाविद्यालय व वसतिगृह त्यासाठी कार्यरत आहेत. भाऊराव पाटील यांना कर्मवीर म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई या चळवळीची खरी सहप्रवासी होत्या, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या मुलांसारखं सांभाळत. आज 5 लाखांहून अधिक विद्यार्थी आणि 15,000 कर्मचारी 14 जिल्हे महाराष्ट्रात व कर्नाटकात शिक्षण घेत आहेत. भाऊरावांचा स्वप्नसंकल्प अजूनही जिवंत आहे. शिक्षण हा जन्मसिद्ध हक्क आहे, विशेषाधिकार नाही.